शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आलो आणि कालच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितल्याप्रमाणे काही जणांनी कमेंट केल्यात. त्याच्यामध्ये एक कमेंट आली आहे की बाजारभाव कसा राहील आणि किती दिवस राहील ह्याच्यावर एक व्हिडिओ बनवा. तर शेतकरी मित्रांनो, सध्याच्याला म्हणजे आमच्याकडं लातूर मार्केटला सध्याच्या घडीला आज तारीख आहे सात ऑगस्ट दोन हजार चोवीस सोमवार. तर आजचा बाजारभाव आहे चाळीस रुपये प्रति किलो. म्हणजे हे चांगल्या मालाचा बाजारभाव आहे. एक नंबर क्वालिटी बाज मालाचा चाळीस रुपये भाव आहे. मग तशी वांगी बत्तीस रुपये पस्तीस रुपयापासून बी आहेत. जसा माल तसं भाव हे कोणत्याही मार्केटला असतेच. तर सरासरी पस्तीस चाळीस रुपये मार्केट चालू आहे आणि एक साधारण भाव आहे. म्हणजे एवढ्या भावानं वांगे परवडतात. शेतकरी सध्याच्याला वांगे उत्पादक शेतकरी सध्याच्या घडीला समाधान आहे. तर काही जणांचं म्हणणं आहे की ही भाव किती दिवस टिकून राहू शकतो किंवा भाव वाढेल का? तर शेतकरी मित्रांनो, भाव हे टिकून राहण्याचं कारण म्हणजे सध्याच्या घडीला बाजारामध्ये इतर भाजीपाल्याची आवक कमी झालेली आहे, त्याच्यामुळं वांग्याला भाव आला आहे. ही पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, वांग्यावर सध्या किडीचं प्रमाण थोड्याफार प्रमाणामध्ये आहे आणि वांग्याची सुद्धा आवक कमीच आहे. म्हणजे माल जशा पद्धतीने निघायला पाहिजेत त्या पद्धतीने माल सध्याच्या घडीला निघत नाहीत, त्याच्यामुळं सुद्धा वांग्याचे भाव टिकून आहेत. तर साधारण किती दिवस हा भाव राहू शकतो? तर एक सरळ सरळ साधं सोपं गणित आहे. जोपर्यंत भाजीपाल्याची आवक बाजारामध्ये वाढत नाही, म्हणजे भाजीपाला कोणता, मेथी, कोथिंबीर, पालक, शेपू हे आता हिवाळ्यामध्ये येणारे पिकं आहेत, त्याच्यामुळं ह्याची आवक बाजारामध्ये वाढलं की आपलं शंभर टक्के वांग्याचं मार्केट डाऊन झालं म्हणून समजायचं. तर अजून आपल्याकडे वीस पंचवीस दिवस आहेत, तर एवढा ऑक्टोबर महिना तर आपला तेजीमध्ये जाणार आहे असं एक अंदाज वाटायला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर पाऊस अजून पडत राहिला तर वांगी पिकाचे चांगले पैसे होऊ शकतात.
आणि जर थंडी पडली तर थंडीमध्ये पुन्हा किडीचं प्रमाण कमी होते आणि माल जास्त निघायला चालू होत्यात आणि इतर भाजीपाल्याची सुद्धा आवक जास्त प्रमाणामध्ये वाढते. त्याच्यामुळं आपल्या वांग्याचे भाव, इतर भाजीपाल्याचे सुद्धा भाव कमी होणार आहेत. तर साधारण सरळ सरळ सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर एवढा ऑक्टोबर महिना आपल्याला कमी जास्त तीस पस्तीस चाळीसच्या हिशोबानं आपल्याला भाव मिळू शकतो. आता ही तीस पस्तीस चाळीस रुपये ही आमच्याकडे वजनावर जाते म्हणून तुम्हाला भाव सांगितलो. त्याच्या हिशोबानं कॅरेटचं बी हिशोब तुमचं तुम्ही लावा. तुमचं कॅरेट काय भाग तुम काही भागामध्ये कॅरेटवर विकते आणि काही भागामध्ये वजनावर विकते. तर आमच्याकडं लातूर मार्केट हे वजनावर विकत असते. तर शेतकरी मित्रांनो, होता होईल तेवढं आपल्या आपल्या हिशोबानं खर्च करून जास्तीत जास्त माल काढण्याचा प्रयत्न करा. एवढा एकच महिना आहे, या महिन्यामध्येच आपल्याला वांगी पिकाचे पैसे होऊ शकतात. त्याच्यानंतर भाजीपाल्याची आवक वाढली की शंभर टक्के मार्केट डाऊन होणार आहे. तर पुढचा व्हिडिओ आपण कशावर बनवू हे सुद्धा तुम्ही जरूर कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.